अक्कलकोट तालुक्यातील पानमंगरूळ आणि SULERJAWALGE शिवारात सोलार कंपनीकडून शेतकऱ्यांवर अन्याय होत असून कंपनीच्या कर्मचाऱ्यांची शेतकऱ्यांवर हात उचलण्यापर्यंत मजल गेली आहे.
अक्कलकोट तालुक्यातील पानमंगरूळ आणि SULERJAWALGE शिवारात मोठ्या प्रमाणात सोलार इंडस्ट्रीज खाजगी कंपनीचं काम सुरू आहे. या ठिकाणी या कंपनीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जमिनी खरेदी करण्यात आल्या असून आजूबाजूच्या शेतकऱ्यांना दमदाटी करून दहशत माजवून एक प्रकारे जमीन बळकावण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. असाच एक प्रकार SULERJAWALGE येथील शेतकरी सिद्धाराम निकम यांच्या बाबतीत घडला आहे. त्यांच्या शेतातील झाड तोडून एक प्रकारे दहशत माजवण्याचा किंवा जमीन बळकावण्याचा प्रयत्न कंपनी आणि कंपनीच्या व्यवस्थापनाकडून सुरू आहे. झाड तोडल्यासंदर्भात जाब विचारायला गेलेल्या शेतकऱ्यांना दमदाटी करून गच्ची पकडून मारहाण करण्यापर्यंत मजल कंपनीच्या व्यवस्थापनाची गेली आहे.
मोबाईल आहे
दमदाटी कशाला? कशाला? इथं कंपनीत काय? इथं आज जायचं ना, इथं कशाला? रस्त्यात काय?
एकंदरीतच कंपनीच्या कारभारात सावळा गोंधळ असून त्यांनी आता शेतकऱ्यांवर दहशत निर्माण करून महसूल प्रशासन आणि पोलिसांची भीती दाखवण्यास सुरुवात केली आहे. त्यातच कंपनीच्या कृष्णा नावाच्या एका कर्मचाऱ्यानं चक्क बुधवारी सिद्धाराम निकम या शेतकऱ्याची गच्ची पकडून दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला. यावेळी निकम यांच्याबरोबर आलेल्या इतर शेतकऱ्यांनी कंपनीच्या या कर्मचाऱ्याला जाब विचारून शेतकऱ्याला दमदाटी करतो का असा सवाल विचारला. यावेळी बिथरलेल्या कर्मचाऱ्यानं उडवाउडवीची उत्तरं देण्यास सुरुवात केली.
मोबाईल मध्ये बघ ना व्हिडिओ शूटिंग
बघितलं की हात उचलला तर सगळी.
बघ ना, बघ ना.
हा बघतो ना.
आत्ताच बघ.
बघतो मी.
शूटिंग असला कशाला एवढं का थांबून असं करायला लागला? शूटिंग असला ना मोबाईल तुझ्याकडे ठेव, बघ शूटिंग.
बघू घ्या.
दरम्यान या कंपनीच्या मुजोरपणाला आता वनविभागाच्या अधिकाऱ्यांनीच लगाम घालण्याची मागणी करण्यात येते आहे. एकीकडं झाडं लावा झाडं जगवा असा संदेश शासनाकडून दिला जात असताना बेकायदेशीरपणे सोलार इंडस्ट्रीज कंपनीनं सिद्धाराम निकम यांच्या शेतातील झाड तोडून शासनाच्या या संदेशालाच हरताळ फासलाय. दरम्यान संबंधित शेतकऱ्यांनी सोलार कंपनीच्या या मुजोरगिरीचा सोक्षमोक्ष लावताना या कंपनीवर आता कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
SULERJAWALGE येथे आमची शेती असून इथं आष्टा लिलनरस कंपनी यांनी आमच्या शेतातील वृक्षतोड केलेले आहे आणि ते विनापरवाना कोणाला विचारायचे नाही असंच झाड तोडले. तर कमीत कमी आमचे 8 ते 10 झाडं मोठे मोठे झाडं तोडले. लिंबाचे झाडं आहेत. लिंबाचे झाड असून त्यांना काय ते झाडाचं हेच नाही आहे, रस्त्यात आलंय असं आलंय आणि ते म्हणतात ते कोणतरी विकास जाधव म्हणून एजंट कोण मॅनेजर आहे इथं, तो म्हणतोय 10,000 घ्या आणि गपचूप बसा तुम्ही, ते झाडं वगैरे कुणा हे करू नका, केस देऊ नका, असं तसं सांगू लागले आम्हाला. मग आता आम्ही वन विभाग अधिकाऱ्यांकडे याची कंप्लेंटची मागणी करणार आहे. आज आमची मागणी नाही, वृक्षतोड केलेले आहे, सगळे झाडे लावा, झाडे जगवा, यांचं प्रकल्प चालू आहे सरकारचं, तर ह्यांचं हे कंपनीवाल्यांचं झाडे तोडायचं मोठ्या प्रमाणात हे चालू आहे यांचं इथं.
आम्हाला शिवा द्यायला इथं गपचीप येऊन व्हिडिओ शूटिंग करत आम्ही विचारत आम्हालाच हात उचललेला आहे त्यांनी. त्यांनी कोण एजंट का कोण आहे काय माहित कंपनीचा. बघा असं सगळे कंपनीचे लोक दहशत करायलेत. मग काय करायचं, एवढे मोठे मोठे झाड तोडल्यानंतर माणसं न सांगितले, आम्ही वरती शेतात असून पण आम्हाला नाही सांगितले.
ते जाधव काय बी बोलतोय, काय बी करतोय. आता 8-10 दिवसाला सांगायला आम्ही त्याला 10,000 देतो, 15,000 देतो, हे करतो. आम्ही झाडं कशासाठी लावलं असेल? न सांगता कापून वगैरे टाकते. परत तिथे काय त्यांनी मारायला येतं, ते एजंट आहे कोण आहे काय हात उचलतंय. शेतकरी असं बोलायचं योग्य आहे का? शेतकऱ्यावर दमदाटी देते म्हटलं तर शेतकरी काय करावं मग याच्यावरनं?
तोडलेत 4-5 आणि विचारीने ते तोडलेत झाडं.
आता मारहाण करायला लागले, मारहाण करायला दमदाटी करायला लागले.
आणि विचारायला गेल्यावर म्हणते तर आम्हाला अडचण होत होते तोडलेत. आणि विचारीने ते तोडलेत आणि आता तोडलं काय करणार करा असं त्यांनी म्हणतात.
दुसरीकडं जमीन खरेदी व्यवहार करणारा मास्टरमाइंड एजंट दक्षिण सोलापूर तालुक्यातील दोड्डी येथील विकास जाधव यानं हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करून आर्थिक लाच दाखवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्याचीही आता पोलखोल होणं गरजेचं आहे.
बघा तुम्ही आता तिथं काहीतरी हे करून द्या आम्हाला.
उघड सांगा पिंटू, काय तिथे बाकीचं माहित नाही, काय सांगा?
काय उघड सांगू आता परत आता तुम्हीच सांगा ना, आम्ही काय सांगायचं आहे?
नाही नाही सांगा की तुम्ही, मी तुम्हाला सांगितलं की मला कसं करणार तुम्ही?
आम्ही काय आता आम्ही अपेक्षा लई ठेवतो, आता लाख 2 लाख देऊन तर देणार आहे तुम्ही.
नाही, तुम्ही मागितलं मग काय रागाला जायचा विषय नाही आहे.
हा मग मग असं असतं, तुम्ही सांगा ना आता. आता तुम्ही हे
तसं नाही, तुम्ही जोपर्यंत मला सगळे उघड बोलणार नाही तसं बोलणं मला जमत नाही.
नाही, उघड बोलायला काय ते त्याचं नुकसान भरपाई देऊन टाका आम्हाला,
हा बस झालं, तेच म्हणतो की तुम्हाला मी, सांगा मला
तेच सांगायला लागलो की सर.
किती देऊ द्या?
द्या 1 लाख रुपये मग देणार आहे का? मग आता तुम्ही विचार
नाही म्हणलं त्याच्याबद्दल काय तुम्ही नाही, हे कसं बोललो तुम्ही? मला 10 लाख म्हणा, मला त्याच्याबद्दल काय दुमत नाही.
हा मग सांगा, असं 1 लाख रुपये मागणी केलीत म्हणा, मग आम्ही काय सांगायचं आता?
सकाळी मी 11 वाजता येणार आहे, येतो मी, बोला मी उद्या सकाळी येतो मी तुम्हाला. आज जरी तुम्ही आज भेटलो तर मी तुम्हाला उद्याच क्लिअर करणार तो, पण जे असेल ते रितसर होईल. फक्त एक आहे, आता त्या तुमच्या अजून किती जण माहित नाही, एकदा गेल्यावर अजून मागे 4 जण आल्यासारखे येऊ नये.
हे.
सोलार कंपनीचा जमीन व्यवहार, शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं, ग्रामपंचायतीचं ना हरकत प्रमाणपत्र याचा लवकरच पर्दाफाश होणार असून याकडं परिसरातील शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे.